नमस्कार मंडळी, मी Sandeep Gawde, तुमचं सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर वर्षभर आपण ह्याच दिवशी वाट बघत असतो आणि तो दिवस आज आलेला आहे. हे बघा, आम्ही सगळे एकदम रेडी आहोत आणि आता आम्ही चाललेलो आहोत बाप्पा आणायला.
गणपती बाप्पा बोला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
माईक घे, माईक घे,
उंदीर मामात की.
माईक घे.
तर चला आता आमची गाडी येईल आणि आता आम्ही बाप्पा आणायला चाललो. चला
आपण पाठीमागे बसू.
चला.
एक रुपयाचे तीन.
मोरया मोरया मंगल मूर्ती मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया
दीदी मोबाईल घेतला.
अरे मोया मोया गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाबू मंगल मूर्ती.
अरे उतरतो का?
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया.
जा जा जाऊ. चल आपण
बाजूला हो जराशी, साईडला हो ना जा.
दोन मिनिटं
नाही, आलं बरोबर.
गाणं घालाय इथं.
तिथे खाना काढ, तिथे शेण काढ, दोन पाना, दोन पाय. बस राहू दे, बस. दादा
या बाजूला आहे ना, असं कर.
या पाय ठेवते बाजूला देव.
ठेवते बघ.
या.
या या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
जा ते ते पडलं थोडं.
या तसं सरळ.
या पुढे थांब थांब, देव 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 देवाची पूजा करून पाठवतो.
चल चल डायरेक्ट आता तिकडे. गणपती बाप्पा.
नाही, तुझा ड्रेस आता याला.
अरे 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 बाप्पा आला.
बाय.
लाईट लाव, ला लाईट लाव.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बाबूला नवीन कपडे हो बाबा.
चला.
मंगल मूर्ती.
भाऊ भाऊ तो असा नाही आहे बरोबर.
गणपती बाप्पा.
मोरया. मोरया.
रवी
जाऊ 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 जाऊ.
शेजूला घे ना, वरती ठेव ना सगळे.
गणपती बाप्पा
मोरया.
घेते मग उचल तुम्ही अजून थोडा थोडा उचल, थोडा उचल. राहू दे, सेलिब्रेट नाही करतो.
सावल्या सावल्या.
एवढा माल पाहिजे
राहू दे मागे. गणपती पकड रे. पकड लागेल.
बरोबर आहे, कम्प्लीट आहे देव. नका आलो आता बघा, आता घे माल आता.
तो जाऊ दे बघ. आपण ना तिथे सेंटरला आहे ना ना आपला मधला त्याच्या बरोबर आहे बघ देवाच्या बाजू.
संदीप नको जाऊ, इकडं सेंटर पण आहे.
हा हा, बस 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 बस.
तर मंडळी बाप्पा आणलेला आहे आणि सिंहासनावर बसवलेला आहे. आता थोड्या वेळात आम्ही मस्तपैकी पूजन करणार. आणि बाबूला कंटाळा आलेला आहे. बाबू बघा, बाबूनी कपडे एकदम भारी घातलेत बाप्पाचे. सबस्क्राईब करा आणि लाईक करा. अरे वा, पूजन होईपर्यंत आम्हाला भूक लागलेली आहे. तर बाबू खाताय नाश्ता. आता मस्त आम्ही पूजन करून घेऊ, तुम्हाला दाखवतो बघा.
गणपती बाप्पा.
मोरया.
आपण घ्या, त्याला पण घ्या.
गणपती बाप्पा मोरया. आणि तसेच गणपतीची पण पूजा करायची आहे. हा, गंध हळद कुंकू अक्षता फुले वाहून पूजा करा.
पानातली सगळी ठेवली ना इथे.
विडा ठेवलेला ना.
फक्त त्याची पूजा कर.
श्री महागणपते नमः. आव्हानार्थे अक्षतां समर्पयामि. असे म्हणून वरील प्रमाणेच अक्षता व्हाव्यात.
बाबू.
श्री महागणपते नमः. यज्ञोपवीतं समर्पयामि. गाणला श्री सद्गुरुवे नमः. सुगंधी द्रव्याणि समर्पयामि. श्री सद्गुरुवे नमः. उष्णोदकं स्नानं समर्पयामि.
थांब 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 थांब.
तुम्ही करत जा फक्त, मी बोलत राहतो. हां, गरम पाणी. हां, आता साधं पाणी घ्या. शुद्धोदकं स्नानं समर्पयामि. चंदन घ्या आता. श्री सद्गुरुवे नमः. श्रीखंड चंदनं समर्पयामि. अक्षता घ्या. श्री सद्गुरुवे नमः. अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. चला आरतीला.
आरती घे, पुस्तक घ्या. दिवा पुस्तक
अरे घेतला आरती.
आरती होते दोन
करता दुखार्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशवरा, हिरे जाडित मुकुट शोभा तो बरा, ऋणझुणती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे जय देव जय देव. पीतांबर फणीवर वंदना, सरळ तुंड वक्र तुंड तीनयना. तर मंडळी, बाप्पाचा पूजन वगैरे झालेलं आहे मस्त. हे बघा, मखर एकदम सजलेला दिसतोय, कारण की बाप्पा आलेला आहे मखरमध्ये.
जा पटकन बाबूला.
चला तर आता आम्ही चाललेलो आहोत काकांकडे, म्हणजे आमच्या आप्पांच्या बाप्पा बघायला. बाबू चल जायचं ना, चला.
लाजला लाजला.
गणपती बाप्पा लय जोरात चाललाय. मोरया. आला मस्त डेकोरेशन केलं रे.
जरा
काढून गेला
पंढरीची वारी, रिंगण, हा उंदीर मामा, इकडं आपली पंढरी, हे वारकरी, ही विठ्ठलाची गाडी, पालखीची गाडी, देवचो मस्तच बनवले पण.
तो बघ कसा उंदीर, मोठा उंदीर तो बघ.
उंदीर कुठे आहे तुमचा? केवला आणला केवला
तर मंडळी आता आम्ही आलेलो आहोत आमच्या जुन्या घरी.
केवला आणला केवला.
केवळा
चला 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 आतमध्ये.
मोरया
मंगलमूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा. बुवा
निघाल नाही गृहबाळ
हा अरे तो फोटो काढ वरचा.
असं दे गे दिसतंय तिथं होत दत्ताची मूर्ती पण होती ना, इकडे पिशवी लावले जाम.
तिथे एक तिथे बघ.
अजून आहे. एकदा किती वर्ष झाले तिला पेंटिंगला?
झाला आता दहा पंचवीस वर्ष.
आमच्या कृष्णाने काढलेली आहे.
मी शाळेत होतो, पंचवीस वर्ष झाले. पंचवीस वर्षाची आहे. पंचवीस वर्षाची पेंटिंग.
झाली असेल, कमी आहे का जुनी?
अरे वा,
अरे मी शाळेत असताना.
बाबू हे बघ बघ इकडे बघ, काकाई कशी पेंटिंग केले.
ऐका.
तू हे काढ ना फोटो, हे काढ ना तो.
तर आत्ता आलो आहोत आम्ही माझ्या सासूरवाडीला आणि हा आहे माझ्या सासरेबुवांचा बाप्पा.
हा, ते भाऊ हॉस्पिटल मध्ये गेलत, भाऊ हॉस्पिटल मध्ये.
ये बर अगं बस जरासं चिमणी बर.
आहे आहे चरण ठेव मान.
तर मंडळी सासरवाडीला जाऊन सगळ्या गणपतीचं दर्शन घेऊन आलो. आत्ताच घरी आलो, आत्ता वाजलेत अकरा आणि आता मस्त फ्रेश झालो आणि आता आम्ही परत चाललो काकांकडं. काकांकडं दीड दिवसाचा गणपती म्हणून आज जागरण त्यांच्याकडंच करणार आम्ही. आत्ता आम्ही जाणार मस्त काकांकडं, बघूया आता जागरणाला काय मस्त योजना केलेली असेल, काहीतरी नाश्ता असेल मस्त. आम्ही जाऊन आता नाश्ता करणार आणि जागरण करणार थोडा वेळ. काकांच्या बाप्पासमोर मस्त भजन चालू होता, तर आम्ही पण मस्त जॉईन झालो भजनामध्ये.
पावभाजी गँग, पावभाजी गँग कशी आहे पावभाजी? मस्त का? काय करा काय करा, व्हिडिओ चालू झाला ना. आई कशी झाली भाजी? मस्त आहे का पावभाजी? आवडली का? ही आमची आई. इथं वाढणारीच पब्लिक, वाढणारी पब्लिक वाटायला आले का खायला आले का समज नाही. पैसे टाका पाच पाचशे रुपये. आमच्या आई आप्पांचा बर्थडे आहे आज. टाका पाचशे पाचशे. चला हे बघ गँग आमची.
नाही काढून घ्या बाबा, ते आई आप्पा नाही.
एखादं एखादं बाद झालं. मयंक आरती
केकची वाट लावलेली आहे ना बाबू.
हे बंद करा, गेम गेम बंद करा. नाही.
ए डाव बंद करा. आई घेऊन येते.
ठेव दे, आरती ठेव.
आता पत्ता झालेले पैसे देतात.
ए आईला बरोबर खा खा आता.
गाजर खा आता, खा हा खा आता.